आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली. मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो तुम्ही आराम करा, आशीर्वाद द्या, काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असलेल्या शरद पवार यांच्यावर टीका करण्याचं टाळत होते. मात्र आपण पाहिलं असेल, मागील काही दिवसांपासून अजित पवार आक्रमक झाले आहेत. शरद पवार यांच्यावर देखील ते टीका करताना दिसत आहेत. रविवारी बारामतीत एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमात अजित पवारांनी मी वयाच्या साठाव्या वर्षी भूमिका घेतली, काहींनी तर वयाच्या अडतीसाव्या वर्षीच वसंत दादांना मागे सारलं असं म्हणत थेट शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. अजित पवार नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली. काही काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतले, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. हे ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे.
दरम्यान अजित पवारांनी शरद पवार यांनाच थेट लक्ष्य केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार supriya sule यांनीही याच मुद्द्यावरून आता अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. शरद पवार वयाच्या अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले ते स्वतःच्या हिमतीवर, त्यांच्या मागे कुठलाही परिवारवाद नव्हता असं म्हणत त्यांनी थेट अजित पवारांना लक्ष्य केलंय. supriya sule काय म्हणाल्या पाहूयात.
ह्या तेव्हा मी तर खरं खूप लहान होते, त्याच्यामुळे मला त्याची फारसा माहिती नाही, पण तुमच्याच चॅनलवर शालिनीताई पाटलांनी सविस्तर काय झालं ही माहिती एकतर दिली होती. आणि बारामती आणि तमाम पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांच्या आशीर्वादाने, प्रेमाने अडतीसाव्या वर्षी आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री झाले आणि आजही देशात जो रेकॉर्ड आहे मुख्यमंत्री पदाचा त्याच्यात आदरणीय पवार साहेबांचं नाव दोन नंबरला आहे की सगळ्यात युवा असा मुख्यमंत्री होणारे महाराष्ट्रातले सगळ्यात युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते माझ्या आणि दादासारखे परिवारवादवाले नव्हते. त्यांना परिवारवादाचा लेबलही लागलं नव्हतं. स्वतःच्या कर्तृत्वावर ते अडतीसा वर्षी तुमच्या सगळ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आणि महा बारामतीच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादमध्ये ते महाराष्ट्राचे सगळेच युवा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर तुम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने तीन वेळा आणखीन वेळा झाले. त्यानंतर एल ओ पी म्हणजे पार्लमेंटमध्येही लोकसभेतही लीडर ऑफ ऑपोजिशन राहिले अनेक वर्ष, डिफेन्स मिनिस्टर झाले, ॲग्रिकल्चर मिनिस्टर झाले. आणि त्यामुळे जी त्यांचा जो प्रवास जो बारामतीत काटेवाडीतून सुरू झाला त्या तमाम बारामतीकरांच्या समोर मी नतमस्तक होते की आदरणीय पवार साहेब आणि पवार कुटुंबाला जो आशीर्वाद आणि साथ बारामतीकरांनी दिली त्यातूनच गेले साठ वर्ष जे आदरणीय पवार साहेब समाजकारण आणि राजकारण करतात त्याची सगळ्याची सुरुवात काटेवाडी आणि बारामतीतून झाली.